तर आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी. तर ही दृश्य आपण पाहतोय, हेलिकॉप्टर त्या खडकाळ ठिकाणी उतरत होतं. अतिशय जोखमीची अशी ही कामगिरी आहे. या 15 जणांना वाचवण्यासाठी लष्कर आता सज्ज झालेलं आहे. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून 5 जणांना घेऊन हे हेलिकॉप्टर सुरक्षित स्थळी पोहोचलेलं आहे. आपण या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, पहिल्या 5 जणांना सुरक्षित स्थळी नेलेलं आहे, सध्याची काय सिच्युएशन आहे?
नक्कीच हेलिकॉप्टरमधून आता पहिल्या 5 जणांना या ठिकाणी उतरवण्यात आलेलं आहे आणि हेलिकॉप्टर जे आहे ते उर्वरित उरलेल्या लोकांना घेण्यासाठी पुन्हा एकदा हेलिकॉप्टरने उड्डाण घेतलेलं आहे. ज्या 5 लोकांना खरं तर या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलेलं आहे सुरुवातीला, त्यांच्याकडे आपण जाऊया, त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूया, कारण काल दुपारपासून हे सगळे लोक जे आहे मासेमारी करणारे ते गिरणा नदी पात्रामध्ये अडकून पडलेले होते. अगदी रात्रभर ते याच ठिकाणी अडकून पडलेले होते आणि आता आज या लोकांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करूया की नेमकं त्यांच्यासोबत काय काय घडलं, ते कुठे अडकलेले होते, कशासाठी आलेले होते, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूया. आप कब वहाँ पे गए थे?
नहीं, हम लोग गए सिर्फ 10 मिनट हुआ था हम लोग को, और हम लोग सिर्फ घूमने के नियत से गए थे। हाँ, तो फिर वो अचानक से पानी आ गया, बस।
तो फिर क्या हुआ वहाँ पे? कहाँ से आए थे आप?
हाँ
तो रात भर वहीं पे थे?
हाँ, रात भर वही।
आपण पाहतोय की हे 5 लोक जे आहेत ते सुरुवातीचे काढण्यात आलेले आहे. आता दुसऱ्या बाजूला पुन्हा एकदा हेलिकॉप्टर मध्ये त्या खडकाळ भागावर नदीच्या पात्रामध्ये उतरत आहे आणि आता जे उरलेले आणखी काही लोक जे आहेत त्यांना आता या माध्यमातून आता परत एकदा हेलिकॉप्टरमध्ये बसवण्यात येईल आणि पुन्हा एकदा त्यांना मग नदीच्या काठावर दुसऱ्या बाजूला आणलं जाणार आहे. कालपासून हे सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी अडकलेले होते. अगदी रात्र देखील त्यांना याच ठिकाणी अगदी त्या खडकाळ भागावर मधल्या बेटावर काढावी लागलेली होती. जवळपास काल दुपारपासून हे सगळे पर्यटक जे आहे मासेमारी करायला आलेले ते त्या ठिकाणी अडकून पडलेले होते आणि आता बघा लष्कराच्या माध्यमातून या सगळ्या अडकलेल्या लोकांचं रेस्क्यू केलं जात आहे. खरं तर काल NDRFच्या टीमकडून अगदी रात्री उशिरापर्यंत या लोकांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू होते, मात्र NDRFच्या जवानांना यश येत नव्हतं, कारण हा सगळा भाग भूभाग जर आपण पाहिला तर तो भूभाग खडकाळ भूभाग आहे आणि त्यामुळे या ठिकाणी NDRFच्या बोटी देखील जाऊ शकत नव्हत्या. पाण्याचा प्रवाह देखील खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामुळे रात्री उशिरापर्यंत प्रयत्न करूनही NDRFला त्यांना बाहेर काढता आलेलं नव्हतं. अखेर मग या सगळ्या संदर्भात स्वतः मुख्यमंत्र्यांनी याचा आढावा घेतला, उपमुख्यमंत्र्यांनी याचा आढावा घेतला आणि जिल्हा प्रशासनाकडून मग लष्कराच्या मदतीची विनंती जी आहे ती करण्यात आलेली होती आणि अखेर आज आता लष्कराचं हेलिकॉप्टर या ठिकाणी दाखल झालं आहे. पहिल्या फेरीमध्ये 5 जणांना आतापर्यंत रेस्क्यू करण्यात आलेलं आहे आणि आता उर्वरित 5 जणांना या ठिकाणाहून आता हे बघा आणखी काही लोकांना घेऊन हेलिकॉप्टर जे आहे ते नदीच्या दुसऱ्या काठाला आता या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामध्ये आणखी 5 लोक जे होते अडकलेले त्यांना आता सुरक्षितपणे पुन्हा एकदा या ठिकाणी उतरवलं जात आहे. हे बघा आता हेलिकॉप्टर या लोकांना घेऊन दुसऱ्या बाजूला दुसऱ्या नदीच्या काठावर आलेला आहे आणि आता या लोकांना उतरवलं जाईल आणि मग उर्वरित आणखी जे 5 जण या ठिकाणी आहेत त्या 5 जणांना घेण्यासाठी तिसरी फेरी या हेलिकॉप्टरची जी आहे ती केली जाणार आहे. कालपासून हे सगळे पर्यटक जे आहे ते अडकलेले होते. या ठिकाणी बघ्यांची देखील मोठी गर्दी जी आहे ती कालपासून झालेली होती, त्यामुळे बचाव कार्यात देखील पोलिसांना काहीसे अडथळे जे आहेत ते येत होते. मात्र आता पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि आता हे Rescue Operation जे आहे ते जवळपास आता पूर्णत्वाकडे जात आहे, कारण आणखी 5 जणांना लष्कराच्या जवानांनी आता हेलिकॉप्टरमधून नदीच्या दुसऱ्या काठावर आणलेलं आहे आणि आता सुखरूपपणे त्यांना या ठिकाणी हेलिकॉप्टरमधून उतरवलं जात आहे. उर्वरित 5 जण जे आहेत ते आणखी त्या मध्ये अडकून पडलेले आहेत, ते आता तिसऱ्या फेरीमध्ये त्यांना या ठिकाणी नदीच्या काठावर सुखरूपपणे आणलं जाईल. आपण जर बघितलं तर हे सगळे लोक जे आहेत ते अगदी तरुण आहेत आणि धुळ्याचे हे सगळे रहिवासी आहेत. धुळ्याहून ते मासेमारी करण्यासाठी आणि पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी malegaonच्या सवंतगाव शिवारात आलेले होते आणि मध्ये जे बेट आहे नदीच्या खडकाळ बेट, त्या ठिकाणी बेटावर ते मासेमारी करण्यासाठी गेलेले होते. मात्र दुपारनंतर अचानकपणे गिरणेचा प्रवाह जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढला. पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे पाण्याची पातळी जी आहे ती अचानकपणे मोठ्या प्रमाणात वाढलेली होती आणि त्यामुळे ही लोकं जी आहेत ती अडकून पडलेली होती. आता दुसऱ्या फेरीमध्ये आणखी 5 जणांना या ठिकाणी उतरवण्यात आलेलं आहे आणि उर्वरित जे आणखी 5 ते 6 जण त्या ठिकाणी आहेत त्यांना आता हेलिकॉप्टर जे आहे ते पुन्हा एकदा रेस्क्यू करण्यासाठी नदीपात्राकडे गेलेलं आहे आणि आता शेवटची फेरी होईल. या शेवटच्या फेरीमध्ये मग या लोकांना जे आहे उर्वरित सगळ्या लोकांना या ठिकाणाहून आणलं जाणार आहे. दृश्यांमध्ये आपण पाहतोय हेच ते अडकलेले सगळे धुळ्याचे रहिवासी आहेत, अडकलेले लोक होते, नागरिक होते की ज्यांना आता पोलीस या ठिकाणाहून घेऊन जात आहेत. त्यांना सुखरूपपणे आता पोलिसांच्या वाहनातून पुढे malegaonला नेलं जात आहे. या दृश्यांमध्ये जर आपण बघितलं तर सगळे तरुण आहेत, ते कालपासून त्या ठिकाणी अडकून पडलेले होते. अगदी रात्र देखील त्यांना त्याच ठिकाणी अंधारामध्ये पाण्याच्या प्रवाहामध्ये काढावी लागलेली होती आणि आता Rescue Operation जे आहे ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. जवळपास अंतिम टप्प्यात आता हे सगळं Rescue Operation आलेलं आहे. पोलिसांकडून आता ही जे लोकांची नावं त्यांची माहिती घेतली जाते, कारण कालपासून ते अडकून पडलेले होते. आणि आता आपण जर बघितलं तर समोर या ठिकाणी बघा आता हेलिकॉप्टरची तिसरी फेरी जी आहे ती आता पुन्हा एकदा जे उर्वरित अडकलेले लोक आहेत त्यांना घेण्यासाठी त्या खडकाळ बेटावर जे आहे ते पुन्हा एकदा उतरताना आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळेल. बघा, ही लोकं जी आहे ती अगदी कालपासून मदतीची वाट बघत होती आणि अखेर लष्कराच्या मदतीने आता या सगळ्या लोकांना सुखरूपपणे बाहेर काढलं जात आहे. शेवटची ही आता फेरी आहे हेलिकॉप्टरची, कारण जे 15 लोक अडकलेले होते त्यापैकी 10 जणांना हेलिकॉप्टरच्या 2 फेऱ्यांच्या माध्यमातून सुखरूपपणे त्यांना वाचवण्यात आलेलं आहे आणि आता तिसऱ्या फेरीमध्ये पुन्हा एकदा हेलिकॉप्टर जे आहे त्या बघा या सगळ्या या बेटावर आता पुन्हा एकदा लँड होत आहे. त्याच्या दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर जी अडकून पडलेली लोकं होती ती अगदी मोठ्या आशेने या मदतीची वाट बघत होती आणि अखेर आता मदत जी आहे ती या सगळ्या अडकलेल्या लोकांपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळे आता सुखरूपपणे सुटका आता या सगळ्या अडकलेल्या लोकांची होणार आहे. बघा.